W W E म्हणजे वर्ल्ड रेसलिंग एंटरटेनमेंट व तेव्हाचा W W F. या प्रसिद्ध व्यावसायिक कुस्तीच्या आखाड्यामध्ये अनेक मोठमोठे सुपरस्टार होऊन गेले, ज्यांचे जगभरात लाखो करोडोंमध्ये चाहते देखील पाहायला मिळतात. पण तुम्हाला माहीत आहे का, बरेच असे सुपरस्टार आहेत जे आपल्या मूळ नावासह रिंगमध्ये उतरतात, तर बरेच असेही काही सुपरस्टार होऊन गेले किंवा आता आहेत ज्यांची रिंगमधील नावे व मूळची नावे वेगवेगळी आहेत. मग असे टॉपचे कोणते सुपरस्टार आहेत की त्यांचे रिंगमधील नाव व मूळ नाव वेगळे आहे ते जरा समजून घेऊ. त्यातलं पहिलं नाव म्हणजे the Undertaker. जेव्हा जेव्हा डब्ल्यू डब्ल्यू ईचं नाव घेतले जाते तेव्हा आपल्या पुढे पहिल्यांदा कोणत्या रेसलरचं नाव पुढे येते तर ते अंडरटेकरचे. डेडमॅन म्हणून ओळख असलेला व जवळजवळ डब्ल्यू डब्ल्यू ई वर तीन दशकं राज्य करणाऱ्या रेसलरचे मूळ नाव मार्क विल्यम कॅलवे. दुसरे नाव आहे द रॉकचे. तो प्रसिद्ध हॉलिवूड स्टार जरी असला तरी त्याने कधी काळी डब्ल्यू डब्ल्यू ई ची रिंग सुद्धा गाजवलेली होती. The great one म्हणून ओळखल्या जाणाऱ्या द रॉकचे खरे नाव ड्वेन डगलस जॉन्सन आहे. आपल्या अवाढव्य शरीराच्या आकाराने रिंगमध्ये आपल्या प्रतिस्पर्धी रेसलरला घाबरवणारा सुपरस्टार म्हणजे Big Show. World largest athlete म्हणून ओळख असणाऱ्या बिग शोचे मूळ नाव पॉल डोनाल्ड व्हाईट सेकंड हे आहे. पुढचा रेसलर आहे ट्रिपल एच, ज्याचे मूळ नाव पॉल मायकल लेविस्के. हा डब्ल्यू डब्ल्यू ईचा सर्वात लोकप्रिय सुपरस्टार पैकी एक मानला जातो. भल्या भल्या सुपरस्टार रेसलरला डब्ल्यू डब्ल्यू ई रिंगमध्ये आपल्या ताकदीने धाराशाही करणारा भारतीय सुपरस्टार म्हणजे the great खली. खलीचे मूळ नाव दिलीप सिंग राणा आहे. रोमन रेंज डब्ल्यू डब्ल्यू ई मधील मोठं नाव. डब्ल्यू डब्ल्यू ई रिंगमध्ये कमी वेळेत जास्तीत जास्त लोकप्रियता मिळवणारा सुपरस्टार, ज्याचे मूळ नाव लेटी जोसेफ ॲनोआई हे आहे. पुढचा सुपरस्टार आहे केन. त्याचे मूळ नाव आहे ग्लेन थॉमस जेकॉब्स, जो एक राजकारणी देखील आहे. The age हा देखील डब्ल्यू डब्ल्यू ई मधला एक मोठा रेसलर मानला जायचा, जो सुरुवातीला आपल्या रॉकस्टार सारख्या लुकसाठी प्रसिद्ध होता. त्याचे मूळ नाव ॲडम जोसेफ कोपलँड हे आहे.